नमस्कार. ज्यांची हाडं खूप दुखत असतात, ज्यांना चालणं, उठणं, बसणं हे मुश्किल होतं, त्यांच्याकरिता आज मी एका छोट्याशा व्हिडिओमध्ये काही ॲक्युप्रेशर पॉईंट सांगणार आहे आणि काही योगिक प्रकार सांगणार आहे, जे केल्याने ॲटलिस्ट थोडा वेळ तुम्हाला रिलीफ मिळेल आणि हा बॉडी पेन गेल्यानंतर मग तुम्ही सातत्याने जेव्हा सराव करत राहाल तेव्हा हळूहळू हा पेन कायमचा नाहीसा होण्यासाठी तुम्हाला मदत देखील होईल. चला तर सुरुवात करूया. मी काही ॲक्युप्रेशर पॉईंट्स दाखवते, ते नीट समजून घ्या. बघा, या हाताच्या वरती या भागामध्ये काही पॉईंट्स आहेत जे दाबल्यानंतर आपल्याला लगेच रिलीफ मिळू शकतो. पण त्यासाठी काय करायचं आहे, दुसऱ्या हाताच्या या बोटांचा वापर करायचा आहे आणि या बोटांनी आपण इथे प्रेशर द्यायचा आहे. मग हा प्रेशर वाढवण्यासाठी आपण या बोटांच्या हाडांचा वापर करूया आणि इथे अशा प्रकारे चांगला दाब देऊन ठेवूया. आता हाच दाब तुम्ही अजून एका वेगळ्या पद्धतीने देऊ शकता, असा. मग बोटांच्या अग्रभागांचा वापर करायचा आणि त्याने हाडं दाबून ठेवायची. या हाडांवरती हा प्रेशर कंटिन्युअस देऊन ठेवायचा आहे. पण लक्षात ठेवा, ॲक्युप्रेशर पॉईंट्स हे नेहमी 45 सेकंद ते 1 मिनिट तरी दाबून ठेवले पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याचा इफेक्ट मिळतो. आणि तेही सारखाच प्रेशर, कमी जास्त प्रेशर हा करायचा नाही, सारखा प्रेशर देऊन ठेवायचा. आता पुढे बघा, दोन्ही हात असे ठेवायचे, सहज ठेवायचे आणि हा भाग दिसतोय तुम्हाला, हा भाग आपण टॅप करायचा आहे या पद्धतीने. आता हा उंचवटा दिसतोय हातावरचा, तोही टॅप करायचा आहे. पण हे टॅपिंग जवळजवळ 60 ते 70 वेळा करा, असेही 60 ते 70 वेळा आणि असे सुद्धा. त्यानंतर आपण नमस्कार ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे आपल्याला क्लॅपिंग्स करायचे आहेत असे. हे क्लॅपिंग्स असे नका करू, टाळ्या अशा वाजवू नका, कारण आपल्या हातावरचे सगळे प्रेशर पॉईंट जोरजोरात दाबले जावेत यासाठी आपण जोरात मागून असे हात घेऊन क्लॅप्स करायचे आहेत आणि तेही फास्ट. अगदी तुमचे क्लॅप झाल्यानंतर हात आहेत ना ते लाल झाले पाहिजेत आणि तेव्हा तुम्हाला ब्लड सर्क्युलेशन वाढलेलं आहे असा तुम्हाला अनुभव येईल. म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन जेव्हा वाढतं तेव्हा रक्तवाहिन्या मोकळ्या होतात. या रक्तवाहिन्या मोकळ्या झाल्या की इथे मानेला जर काही दुखणं असेल, पाठ दुखत असेल तर तिथपर्यंत रक्ताभिसरण सुधारल्यामुळे तिथली स्वेलिंग कमी होते आणि ते दुखणं हळूहळू नाहीसं व्हायला मदत होते. म्हणून हे क्लॅपिंग्स खूप महत्त्वाचे आहेत. अगदी 200-300 वेळा तुम्ही हे करा आणि त्यानंतर हळूहळू सरावाने 500पर्यंत जा. आता पुढचे प्रेशर पॉईंट्स म्हणजे हे, या दोन्ही बोटांच्या मधला हा भाग हा दाबला गेला पाहिजे. यासाठी आपण या पद्धतीने हे प्रेशर पॉईंट्स दाबू.
आता हे प्रेशर पॉईंट दाबून झाले की लक्षात घ्या, ही दोन्ही जी मधली बोटं आहेत ना, हे आपले पाय आहेत. ठीक आहे. आता संपूर्ण पायाच्या मध्यभागी जसा गुडघा तसं संपूर्ण या दोन्ही बोटांच्या मध्यभागी हा भाग आहे, तो दाबला गेल्याने आपल्या गुडघ्याला लगेच रिलीफ मिळतो. आता ही दोन्ही जी बोटं आहेत त्याच्यावरती जेव्हा आपण दाब देतो तेव्हा आपल्या गुडघ्यांना रिलीफ मिळतो. जर आपल्याला पेन हा आतून असेल, इनर थाईसपासून इथे पेन असेल, इथे पेन असेल, तर आपण या दोन्ही बोटांच्या आतल्या बाजूला दाब द्यायचा आहे. लक्षात आलं? आणि जर आपल्याला पायाच्या बाजूने इथे पेन असेल, म्हणजे ज्यांना सायटिकाचा त्रास असतो त्यांना या वेगवेगळ्या ठिकाणी पेन जाणवू शकतो, कारण जेव्हा कमरेचा एक भाग दाबला जातो किंवा त्या हाडामुळे एखादी नस, एखादी शीर दाबली जाते तेव्हा आपल्याला तो त्रास जाणवतो. त्यामुळे काही जणांना बाहेरच्या दिशेने पेन असू शकतो, काही जणांना आतल्या दिशेने पेन असू शकतो. म्हणून पहा, आतमध्ये प्रेशर देताना आणि बाहेर प्रेशर देताना आपण दुसऱ्या हाताचा आधार घ्यायचा आहे. दुसऱ्या हाताच्या बोटांनी आपण दाबायचं आहे. जसे आपण पाय चेपतो त्याचप्रमाणे हाताची बोटं जोरात चेपायची आहेत, पण अर्धा ते पाऊण मिनिट आपण एक प्रेशर कायम ठेवायचा. तसंच तुम्ही असे घासू शकता ही बोटं, पण घासताना तुम्ही ऑइलचा वापर करा. आता हा पॉईंट तुम्हाला दिसतोय, हा पॉईंट इतका महत्त्वाचा आहे. आमच्याकडे एक योगसाधिका होता, त्यांना सायटिकाचा खूप त्रास होता. म्हणजे ते उठताना सुद्धा हळूहळू खुर्चीचा आधार घेऊन किंवा एखाद्या व्यक्तीचा आधार घेऊन उठायच्या आणि बसताना सुद्धा त्यांना मुश्किल जात होतं, चालताना सुद्धा पायाला धरून चालावं लागत होतं, इतकं त्रास त्यांना होत होता. तर हा त्रास अगदी 2-3 मिनिटात कमी त्यांना जाणवायचा. पण हा प्रेशर पॉईंट चांगल्या प्रकारे दाबला पाहिजे, म्हणजे अगदी कळ जाणवेल इथपर्यंत तो दाबला पाहिजे, साधारण 1.5 ते 2 मिनिट. मग काय करायचं आहे, अंगठा आणि हे बोट या दोन्ही बोटांच्या मधला पॉईंट आहे तो दाबण्यासाठी आपण या अंगठ्याचं हे जी रेष आहे ती रेष इथे ठेवायची. त्यानंतर अंगठा असा ठेवायचा, अंगठा जिथे संपतो अगदी तो तुमचा पॉईंट आहे. ठीक आहे, तो पॉईंट जोरात दाबायचा. हे प्रेशर पॉईंट्स दाबताना फक्त काळजी घ्या की नखं कापलेली असावी, नाहीतर इजा होऊ शकते. तर हा प्रेशर पॉईंट नक्की दाबा. तसंच त्याला सर्क्युलर मोशनमध्ये सुद्धा तुम्ही मसाज करू शकता. चला आता आपण काही योगासने पाहूयात. हे स्ट्रेचेस केल्यानंतर सुद्धा तुम्हाला लगेच रिलीफ जाणवेल. नीट पहा, उभ्या उभ्याच काही स्ट्रेचेस आहेत. सहज पायामध्ये अंतर घ्यायचं, त्यानंतर चांगला श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. हे त्रिकोणासन करताना पुढे वाकू नका. जर तुम्हाला पूर्ण जमत नसेल तर तुम्ही अर्ध करू शकता, इथपर्यंत करू शकता. महत्त्वाचं काय आहे, इकडे ताण येणं महत्त्वाचं आहे. तो ताण जर तुम्हाला एवढं केल्यावर जाणवतोय तर एवढं करा, जास्त करायला तुम्हाला जमतंय तर असंही करू शकता. आणि पुढे पुढे सरावाने तुम्ही हात खाली टेकवा.
त्रिकोणासन दोन्ही बाजूने करायचं. साधारण एक एक मिनिट हे आसन केल्यानंतर अर्धचंद्रासन करायचं. अर्धचंद्रासन करताना कमरेवर हात घ्यायचे, खांदे आणि आपल्या हातांचे कोपरे हे मागच्या दिशेने वळवायचे. श्वास घ्यायचा, छाती पुढे पूल करायची, खांदे मागे घ्यायचे आणि शेवटी मान हळूहळू सोडून द्यायची. माणूस नेहमी सरळ असतो किंवा एकतर पुढे वाकलेला असतो. पाठीमागे वाकणं हे त्याच्या गावीच नसतं आणि म्हणून जेव्हा आपण मागे वाकतो तेव्हा आपल्याला खूप बरं वाटतं, कारण ती शरीराची गरज आहे. आणि जर ही आपण गरज पुरवली नाही, शरीराला चांगल्या रीतीने वाकवलं नाही, ताण नाही दिले तर असे रोग उद्भवणारच. म्हणून आपण हेच सगळे प्रकार करून आपण या रोगांना दूर ठेवू शकतो आणि जर हे आपले रोग शरीरात वाढत असतील तर त्यांना कमीसुद्धा करू शकतो. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जर आपल्याला हाड दुखत असतील तर आपण लवकरात लवकर हे सगळे स्ट्रेचेस शिकून घ्या आणि रोजच्या रोज करा. आता पुढचं आसन सांगते, ऊर्ध्व हस्तोत्तानासन. ऊर्ध्व म्हणजे वरच्या दिशेला, हस्तोत्तानासन म्हणजे हातांना ताणणं. हातांना ताणा, छान स्कॅप्युलाला ताणा, पाठीचा कणा ताणला जाईल, इथे अगदी पोटही ताणलं जातं. छान वाटतं हे स्ट्रेचेस केले ना की खूप बरं वाटतं, सगळ्या रक्तवाहिन्या मोकळ्या होतात. आता काही पुढचे स्ट्रेचेस दाखवते. हा जो मी आता स्ट्रेच दाखवते तो करताना दोन्ही हातांनी पायांची बोटं पकडायची आणि या पद्धतीने हा स्ट्रेच करायचा. जास्तीत जास्त पाय ताणा. हा स्ट्रेच केल्यानंतर तुम्हाला दुसरं काही करावंसंच वाटणार नाही, इतकं बरं वाटतं. म्हणजे यातून मिळणारा रिलीफ फक्त मी अनुभवत राहावा असं तुम्हाला वाटेल, इतकं छान वाटेल. नक्की हा स्ट्रेच करून पहा. पुढचा स्ट्रेच मी दाखवते, पवनमुक्तासन. दोन्ही हातांनी असं पकडा आणि पायांना जवळ खेचा. शरीरातील सर्व स्नायू आणि हाडपेरं यांचा एकसंधपणा या आसनामुळे वाढतो. आता पुढचं आसन दाखवते, अधोमुख श्वानासन. या आसनात कसं मी माझं संपूर्ण वजन हे जमिनीवरती लोटलेलं आहे, ज्यामुळे एक आयसोमेट्रिक प्रेशर येतो. आयसोमेट्रिक प्रेशर काय असतो की जो कमी पण नाही आणि जो जास्त पण नाही, जेवढा आवश्यक आहे शरीराला तेवढा प्रेशर एक मिनिटभर कायम देत राहणं म्हणजे आयसोमेट्रिक प्रेशर. जसा हा एक ताण मी दाखवते.
हा एक प्रेशर तुम्ही द्यायचा आहे हाताने, चांगला हात खेचून घ्यायचा आहे. आणि हे सगळे प्रकार कसे आपल्याला जमतील असे आहेत. जरी हाडं खूप दुखत असतील तरीसुद्धा हे सगळे प्रकार आपण आरामात करू शकतो आणि जेवढे जमतात तेवढे करा. हळूहळू सरावाने सर्व प्रकार शिका. ही एक्झरसाइज नक्की करा. दोन्ही हातांची मूठ अशी बंद करायची, घट्ट बंद करून असे हात फिरवायचे. हे अजिबात कॅज्युअली करू नका, खूप छान करा. काही लोक कॅज्युअली करतात, जर कॅज्युअली केलं तर मग इथला फरक इथे जाणवणार नाही आपल्याला. इथून सर्व नसनसा सरळ इथपर्यंत गेलेला आहे आणि म्हणून तुम्ही जेव्हा इथे ताण देता त्याचा उपयोग मानेला होतो. असं प्रत्येक आसनाचा उपयोग संपूर्ण शरीराला होत असतो. आता बघा, तुम्हाला नी पेन असेल तर एक पॉईंट आहे तो एक दाबायचा आहे, तो एक शिकून घ्या. गुडघ्यांच्या खालच्या बाजूला आपल्याला प्रेशर देऊन ठेवायचा आहे. दोन्ही हातांच्या बोटांचा वापर करून आपण अंगठा इथे ठेवून बाकी बोटं खाली घ्यायची आहेत अशी. इथे खाली घेतल्यानंतर चांगला दाबायचा आहे हा पॉईंट, जोरात दाबून ठेवा आणि एक मिनिटभर पॉईंट दाबून झाला की दुसऱ्या पायालाही सेम प्रेशर पॉईंट आपण द्यायचा आहे. आता अँकल, हा इथे उंचवटा दिसतोय तुम्हाला, याच्या अगदी बाजूला इथे हाड जिथे सुरू होतं ना मागचं, त्याच्या आणि उंचवट्याच्या मध्ये असा दाब द्यायचा आहे. ठीक आहे, हा भाग. तर असे काही योगिक प्रकार आहेत की ज्यामुळे आपण सर्व रोग आपल्यापासून दूर ठेवू शकतो आणि ट्रीटमेंट ही घरच्या घरी करू शकतो. अनेक जणांना हाडात दुखण्याचा त्रास हा होत असतो आणि तो वाढत जाऊ नये याकरिता मी आज हा छोटासा प्रयत्न करते तुमच्यापर्यंत ही सर्व योगासने आणि ही सर्व प्रेशर पॉईंट्स पोहोचवण्याचा. तुम्ही नक्की दररोज हे सगळे प्रकार सरावात आणा. मी ईश्वराचरणी प्रार्थना करते की तुम्हाला उत्तम आरोग्य लाभावं आणि यासाठी तुम्ही सातत्याने व्यायाम करत राहा. धन्यवाद.